नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाचे दिवस आहे आणि उन्हाळा खूप तापत आहे. त्यातल्या त्यात आमच्या विदर्भातलं ऊन म्हणजे तर बापरे बाप. अशा वेळेस काहीतरी थंड असं प्यावं वाटतं आणि त्यात आपल्याला जर कच्च्या कैरीचे पन्हे थंडगार मिळाले तर स्वर्गसुखच. तर मी कि इथे आज पन्हे केलेले आहे आणि ते एक महिन्यासाठी स्टोअर करून ठेवलेले आहे फ्रीजमध्ये. जेव्हा आपण उन्हातून येतो, आपल्याला थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं, तेव्हा ते फ्रीजमधून काढून त्यात पाणी आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण थंडगार पन्हं पिऊ शकतो. तर चला म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर कच्च्या कैरीचे पन्हे करण्याकरिता इथे मी चार कच्च्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि पाणी न घालताच कुकरमध्ये वाफवून घ्यायच्या, कारण ते आपल्याला पन्हे स्टोअर करायचे आहे, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही. दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित कैऱ्या ह्या शिजलेल्या आहे. पाहू शकता छान मऊसर लुसलुशीत अशा कैऱ्या शिजलेल्या आहे. आता त्याचा गर काढून घ्यायचा. एका भांड्यामध्ये गर काढून घेतलेला आहे. आता छान परिपक्व झाले आहे कैऱ्या, त्यामुळे छान गर निघतो. तो निघालेला गर एका भांड्याने मोजून घ्यायचा किती झा होतो ते, आणि मिक्सरमधून काढून काढून घेतला आहे त्याचा पल्प मी फिरवून घेतला मिक्सरमध्ये. आणि जेवढं जेवढा गर झालेला होता त्याच भांड्याने गूळ घ्यायचं. थोडं तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर जास्त थोडं प्रमाण घेतलं तरी चालेल किंवा जेवढ्याच तेवढं घेतलं तरी चालेल. त्यात कैऱ्याचे जे सालं वगैरे होते त्याचंच ते धुतलेलं पाणी मी तिथे टाकलेलं आहे आणि गॅसवर ठेवून छान गुळाला एक उकळी उकळी येऊ द्यायची, दोन ते चार उकळ्या येऊ द्यायच्या. आता जी तो हा जो गर घेतलेला आहे आंब्याचा होता त्यामध्ये एक चमच मीठ घातलेला आहे आणि इकडे गुळाला छान उकळी आलेली आहे. एकदम पाक नाही येऊ द्यायचा, पण छान उकळ्या येऊ द्यायच्या दोन चार. आता उकळ उकळलेल्या पाण्यामध्ये हा जो गर काढला होता कैरीचा तो घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. का खाण्याचा हिरवा रंग टाकलेला आहे मी, जर तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकलं तरी चालते, ते ऑप्शनल आहे. मला कच्च्या कैरीचं पन्हं आहे तर हिरव्या रंगाचं पन्हं मला खूप आवडते, त्यामुळे मी हिरवा रंग घालते, पण तुम्ही नाही घातला तरी चालेल किंवा पिवळा रंग थोडा घातला तरी चालेल. आता याला चार ते पाच छान अशा उकळी उकळ्या येऊ द्यायच्या, कारण ते आपल्याला ठेवायचं आहे. खूप छान अशा उकळ्या आल्यानंतर पाहू शकता त्याचं असं चेक करायचं, छान असं दाटसर पन्हं झालेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा. पन्हं हे आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही विलायची पावडर, चाट मसाला, जिरं पावडर, तुम्हाला जेही काही आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता, पण मला यातलं काहीही नको असतं पन्ह्यामध्ये. मला ओरिजिनल असा आंब्याचाच फ्लेवर आवडतो, त्यामुळे इथे मी काहीही टाकत नाही. तर पन्हं तयार झालेलं आहे. आता काचेच्या बरणीमध्ये पूर्ण गार झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एक ते दोन महिने याला काही होत नाही. जेव्हा आपल्याला आवश्यकते म्हणजे प्यायचं आहे पन्हं, तेव्हा आवश्यकतेनुसार पन्हं काढून त्यामध्ये गार पाणी टाकून आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर मी इथे पन्ह्याचा ग घेतलेला आहे आणि माठातलंच पाणी इथे मी वापरलेलं आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही फ्रीजचं पाणी टाकू शकता. आईस क्यूब्स तुम्हाला ज्या प्रमाणात जसं आवडते तसं तुम्ही ते पिऊ शकता, त्याचा आस्वाद घेऊ शकता. मी माठातलंच पाणी वापरलेलं आहे आणि ते वाळलेल्या पुदिन्याच्या पानाची पावडर मी इथे टाकलेली आहे. पुदिन्याचा फ्लेवर थोडाफार छान वाटतो, मला आवडतो, पण या ठिकाणी तुम्ही काहीही टाकू शकता. पण हे तयार झालेलं आहे पिण्याकरिता. आता ते मी ग्लासमध्ये काढून घेते. मस्तपैकी थंडगार गार गूळ घातलेलं पन्हं खूप छान लागतं आणि गूळ घातल्यामुळे ते आरोग्यासाठी पण उत्तम आहे. यात मी थोडी चारोळी घालत आहे गार्निशिंगसाठी. चारोळी छान लागते पन्ह्यामध्ये. तर ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता तुम्ही माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.